बक्षी आणि तळे हिप्परगा असेल किंवा या शेळगी भागातून जे सांडव्याचे पाणी येते ते पाठीमागच्या दोन दिवसापासून जोराचा पाऊस सुरू असल्याकारणानं ते सगळं पाणी अभिमानश्री उमानगरी या भागामध्ये येते. आपण बघू शकता या ठिकाणी स्थिती आहे. या गल्लीमध्ये अभिमानश्रीच्या फेज एक, फेज दोन असेल, उमानगरी असेल किंवा इथं जे इतर नगर आहेत या नगरांमध्ये हे पाणी घुसलेलं आहे. या ठिकाणी स्थिती बघू शकता, जवळपास तीन ते चार फूट पाणी आहे आणि नागरिकांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागतोय. जवळपास पहाटेपासून ही स्थिती उद्भवलेली आहे आणि या ठिकाणी शेकडोच्या संख्येने या ठिकाणी घरं बाधित झालेली स्थिती बघायला मिळते. प्रशासन महापालिकेच्या वतीने या ठिकाणी फक्त बांबू लावून अलाउन्सिंग करून गेलेल्याचं नागरिकांचं मत आहे. त्याच्यानंतर कुणी या ठिकाणी फिरकलं नाही असं देखील या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की अगदी नागरिक उभा आहे तर रात्र जागून काढण्याचं यांनी ठरवलेलं आहे. जवळपास तासा तासाला अलाराम लावण्यात येत आहे जेणेकरून पाणी वाढणार नाही. काही वेळापूर्वी साडेआठ वाजता काय प्रशासन महापालिकेचे लोक येऊन या ठिकाणी अलाउन्सिंग करून गेले की पाणी वाढेल, सतर्क राहा म्हणून. काय एकंदरीत समस्या आहेत या देखील आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. किती दिवसाची समस्या भाऊ आणि काय इथं किती नागरिक बाधित आहेत?
इथं जवळजवळ
करायचं सांगा आता रात्रीचं इथं वाटायचं काय करायचं?
तर या ठिकाणी बघू शकता की आपलं या ठिकाणी मुलाखत सुरू असतानाच लाईट गेलेली आहे आणि काही लोकांच्या घरातले लाईट टॉर्च सगळे बंद आहे. यांनी चार्जिंग कसं करायचं किंवा कसं राहायचं ही स्थिती पण या ठिकाणी आहे. किती लोक बाधित आहेत काय सांगाल?
या अवंती नगर परिसरातील अभिमानश्री सेकंड फेज हा परिसर आहे. तर यश यश नगर भाग दोन आहे आणि इकडून येणारा जो पाणी आहे, संभाजी महाराज चौकातून येणारा पाणी आपण जुना पुणा नाका म्हणतो, पण या या नदीतून पाणी येणारा हा संपूर्ण या भागामध्ये परिसरामध्ये रहिवासी इलाक्यामध्ये गेलेला आहे. आता बघा तुम्ही, लाईट नाही, महापालिकेचे अधिकारी नाहीत, महापालिकेचा आप आपत्ती व्यवस्थापन म्हणून जोशी आहेत, त्यांनी नंबर दिलेले जोशींना, पण ज्यावेळेस कामाचं महत्व होतं, ज्या लोकांना इथं त्रास होता, साप निघाले, लोकांना त्रास आहे, गाड्या काढता येईना, त्यावेळेस फोन केले तर त्या आपत्ती व्यवस्थापनचे जोशी स्वतःचा मोबाईल बंद केलेला आहे. त्यामुळे ह्या परिसरातील नागरिकांच्या भावना तीव्र आहेत. आता सगळ्यांची घरं पाण्यात आहेत, ह्या महिला भगिनींना राहायचं कुठं असा प्रश्न आहे, खायचा प्रश्न खायचा प्रश्न पडलेला आहे, त्यांच्या रिक्षा अडकलेल्या आहेत, अनेक लोकांच्या मोटरसायकली अडकलेल्या आहेत, सगळ्यांचं राहणं खाणं मुश्किल झालेलं आहे. परंतु ह्या महापालिकेचे अधिकारी एक नंबर झोन, सहा नंबर झोनचे अधिकारी येऊन गेले. आम्ही त्यांच्याकडे अशी मागणी केलेली आहे की जे पूरबाधित आहेत, ज्याच्या घरात पाणी गेलेलं आहे, आणि दसरा हा सण सगळ्यात मोठा सण असतो महिलांचा, या लोकांना जास्तीत जास्त महापालिकेने आर्थिक मदत करावी. या जिल्ह्याचे पालकमंत्री येतात, फिरतात, जातात, परंतु कोणी या लोकांकडे लक्ष देत नाही. त्यामुळे मी ह्या परिसरातल्या नागरिकांच्या वतीनं, आमच्या भागातल्या नागरिकांच्या वतीनं, मी सुद्धा इथंच राहतो, त्यामुळे सगळ्यांच्या समस्या मला माहित आहेत. आम्ही या सगळ्या नागरिकांच्या वतीनं झोन नंबर एक नंबर झोन सुद्धा निषेध आंदोलन केलं होतं, तरी सुद्धा या अधिकारी मस्तवाल अधिकारी कुठलंही काम करत नाहीत, त्यामुळे इथे लोकांच्या भावना तीव्र आहेत, लोक रागाला आलेले आहेत. परंतु मी या भागातील नागरिकांना विनंती करतो, तुम्हाला जर काय अडचण असेल तर मी आहे, बाबा आहे, गवळीत आहे, सर्व आमचे महिला भगिनी आहेत, हे सर्व आपले परिचय आहेत. आमचे एक एक खोल्या तुम्हाला देऊ, कोणाला तशी परिस्थिती असेल तर आमच्या आमच्या इथे घरी येऊन राहा, अशी मी सगळ्यात
किती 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 लोकांच्या घरामध्ये सध्या या पाणी घुसलं?
जवळजवळ एक वीस पंचवीस घर आहेत, पण ते एक एक लाईन मध्ये असतात, त्यामुळे जवळजवळ जवळ शंभर दीडशे घर आहेत, शंभर दीडशे घर आहेत. त्यामुळे या घरातल्या परिस्थिती अशी एकदम बिकट आहे. साप या लागल्यात, लाईट नाही, लोकांचे चार्जिंग बंद झालेलं आहे, मोबाईल चार्जिंग करता येत नाही. मग आता आयुक्त यायला पाहिजे नको? ग्रामीणची परिस्थिती वेगळी आहे. सोलापूर शहरातला भाग असून दोन मिनिटावर महापालिका आहे, दोन मिनिटावर झोन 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 ऑफिस आहे, ते सुद्धा कोणच येत नाहीत. त्यामुळे नागरिक रागाला आलेत. भविष्यामध्ये अधिकाऱ्याला इथले नागरिक मारू पण शकतील, अशी परिस्थिती आहे.
काय सांगाल ताई, महिन्यातली ही तिसरी घटना पाणी वाढायची?
आज चार दिवस झालं पाऊस आहे. अं, शेळगी ना शेळगी दहिटना हिप्परगा तलाव इथून एवढं पाणी सोडलेलं आहे की रात्री आम्हाला झोप नाही अक्षरशः. आम्ही तासा तासाला अलाराम लावून उठून बाहेर येऊन बघता कुठवर पाणी आलंय काय आलंय. आज लहान लहान लेकरं आहेत, त्यांच्या घरात पाणी आहे, आजारी लेकरं आहेत, ते अन्न पाणी सुद्धा खाल्लं नाही कुणी सुद्धा. एवढं प्रशासन रात्री आलं, मी आल्यानंतर त्यांची भेट घेतली, त्यांनी मला सांगितलं की ताई पाणी येणार आहे, तुम्ही अनाउन्समेंट करताय, एक जण अनाउन्समेंट करताय, एक जण मागं व्हिडिओ काढताय, का तर तुम्ही उप आयुक्तालाच पाठवता का? आम्हाला एकच सांगायचं आयुक्त साहेबांना का आयुक्त साहेब तुम्ही व्हिडिओ बघू नका, तुम्ही समोरच्या येऊन इथं हे करा, ह्याची पाहणी करा. आज जनता एवढी संकटात आहे. आई आंबे आंबेकीला आम्ही ही एकच मागणं मागतो की आमच्यावर संकट येऊ नको. आमचे एवढे लेकरं घाबरलेले ते आम्ही सुद्धा घाबरलो की काय होईल आमचं. आम्ही बाहेरच्यांची दृश्य बघून आम्ही घाबरून गेलो, आमच्यावर ही वेळ आली. आता ही प्रशासनाला मला म्हणायचं आहे की आज अक्षरशः लाईट नाही आहे, ज्या बोळानी लाईट नाही, बाहेरून टेट लाईन वरनं तुम्ही लाईट दिला ते लाईट सुद्धा घालवली. मोठे मोठे साप या लागलेत, लेकरांना पाण्याची भीती ती भीती हे इच्चुकाट्याचं सुद्धा दिसणार नाही. चावलं केलं तर कोण जबाबदार आहे? मला आत्ताच्या आत्ता सांगायचं प्रशासन अधिकाऱ्याला ऐकताना की तुम्ही आत्ताच्या आत्ता येऊन तुम्ही इथं दाख पाहणी करावी आणि सगळ्यांच्या समस्या जाणून घ्याव्या, नाही तर आम्ही मी
हे नागरिकांच्या समस्या आहेत. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत. बाबा, काय सांगाल, कशी परिस्थिती आहे या ठिकाणी, तुमच्या घराची स्थिती काय आहे सध्या?
मी बाबा शेख आहे. माझ्या स्वतःची घरास्थिती अत्यंत बिकट आहे. माझ्या आईचं वय चौऱ्याहत्तर आहे, सर्वांना माहीत आहे. कसं घराबाहेर काढावं आणि कुठं निवाऱ्यासाठी करावं, फार बिकट प्रश्न आहे. आम्ही शेजारी एक दुसऱ्याला सहकार्य करतोय. शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रताप भैया उद्धव ठाकरेकडे हे आले, आल्यानंतर आम्हाला सहकार्य मिळत आहे. रात्रीचा अंधार आहे, तुम्ही पाहता जलचर प्राणी सुद्धा भयानक निघत आहेत. त्या पाण्या प्राण्याचं सुद्धा वाली वारस कोण आहे? प्रशासन काही बघत नाही. प्रशासन शासन राज्य करते, फक्त सत्तेमध्ये मशगूल आहे. मी एवढंच म्हणेल, येणं, फोटो सेशन करणं, मदिरा लाटणं काहीच नाही. जर मी आज माझं वय पन्नास एकावन्न चालू आहे, पाहिलं तर मला असं म्हणायचं वाटतं की पूर्वींचे राजे महाराजे, त्यांचे संस्थानं आणि ब्रिटिश राजवट हे खरंच मानवतेचे खरंच सेवक होते आणि प्रतीक होते. आज हे राज्यकर्ते आपल्याला स्वतंत्र येऊन पंच्याहत्तर शहात्तर वर्ष होत आले, काय केलं आपण? काय केलं जमिनीवरती?
कोणी आलं होतं का मदत द्यायला? आता कोणी फिरकलं इथं?
कोणी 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 नाही, फक्त उपरं बोलणं आणि जाणं जाणं काहीच.
कोणीच नाही.
तर अगदी यांच्या भावना आहेत की आतापर्यंत कोणी आलेलं नाही. काही महिला देखील या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात काय समस्यांचा सामना करावा लागतो तुम्हाला.
अहो सर, घरामध्ये पाणी चाललंय आता, इचुकाट्याची भीती.
आता गेलंय आमच्या घरामध्ये,
आता घरामध्ये गेलंय बघा पाणी. आता लहान लहान लेकरं आहेत, घाबरायला. आम्ही काय करायचं? लाईट नाही, कोण कोण प्रशासन नाही ना, कोण नेता नाही ना, कोण कोण काहीच बघत नाही. प्रत्येक जण येतंय, बघतंय, पाणी लय वाढलं, फोटो काढतंय आणि जातंय निघून. आणि आम्ही बोलायला गेले की आम्हाला उलट बोलू नका. आता मला महापालिकेच्या साहेबाला मी काय म्हणलं, सर म्हणलं एवढं पाणी आले आमच्या अंधारामध्ये, बोळामध्ये अंधार असते, एखादी लाईट बसवून द्या, तर त्यांच्या बजेटमध्ये नाही म्हणते.
एकच लावतो म्हणले, ते बजेट मध्ये नाहीये म्हणते.
मग आता डिस्टन्स पाहिजे म्हणा. आले काय?
आता लाईट गेलेली आहे इथली, काय स्थिती आता सध्याची तुमची?
आता बघा आता सर, एवढं पाणी आलंय, आता इचुकाटा काय कुणाला काय झालं तर ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे सांगा तर मला.
आता रात्री लेकरा बाळांना चाललं काय करायचं आम्हाला म्हणा, लेकरं बाळ म्हणा, आम्ही आहे
हा आता लेकरं बाळ आहेत, आम्ही आहे, करत्या धरत्याला जर काय झालं तर ते लेकरांना कोण बघणार आहे?
ते लेकरांचं काय करायचं?
अहो ह्यांनी मग सांगायला सर, आता एक ती तिकडला एक मुलगा वाहून गेला, त्यांनी म्हणतात बोट बीट फिरवली. अहो त्यांनीच घाबरायला होते त्या पाण्यात उतरायला, ह्या पाण्यात उतरायला त्यांनी तिथं गेले. आता आजची आजची गोष्ट आहे दुपारची, महानगरपालिकेचे जे आले होते ना कर्मचारी, त्यांनी तिथं जायला घाबरायला लागले. मग आता तुम्ही मला सांगा, त्यांनी पोहणारे असून घाबरतात, आम्ही घरात बसणारे काय करणार?
चौघ जण धरले एकमेकाला.
म्हणजे तुमच्या घरासमोर आलेल्या पाण्यामध्ये जायला ते लोक घाबरत.
घाबरायला त्यांनी, खड्डा आहे का, जास्त बुडतंय का? मी म्हणलं जाऊन बघ बुडतंय का नाही, जाऊन बघ, अनुभव घेतल्याशिवाय, एक्सपिरियन्स घेतल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही ना.
मग बरोबर.
ती पण आम्ही कुठल्या गोष्टीला फेस देत होती, तुम्हाला पण कळायला पाहिजे ना. मग आता तुम्ही मला सांगा, पोहणारे जर माणसं तिथं जात नसतील पाण्यात, मग आम्ही आमच्या मुलांचं रक्षण कसं करू सांगा? तुम्ही प्रशासनच आमची साथ काय देत नाही, तुम्ही नुसतं स्थलांतर व्हा, स्थलांतर कुठं व्हा, सगळं टाकून तर जाता येते का सांगा? मग तुम्ही तुमची माणसं इथं ठेवा आमच्या संरक्षणासाठी, आम्ही जातो. तुम्ही कुठे ठेवता तिथं? फक्त स्थलांतर करा म्हणले तर निघून गेलेत.
तर या आहेत लोकांच्या भावना. अन्य देखील काय काय समस्यांचा सामना करावा लागतो?
आता तुम्ही समक्ष बघा, बघा लाईट आहे का बघा इथं. लहान मुलं आहेत, इच्छुक आहेत, कसं राहायचं तुम्हीच सांगा. काल रात्रीपासून आम्ही आहे ना काल आम्हाला पाच वाजता सांगितलं की पाणी सोडणार आहे. काल रात्रभर आम्ही आहे ना एक एक तासाचा अलाराम लावलाय. तुम्ही माझा मोबाईल बघू शकता, ह्याच्यामध्ये एक एक तासाचा अलाराम लावलाय. बारा वाजता एक, एक वाजता एक, असं कंटिन्यू अलाराम चालू आहे. आता झोप नाही आहे आणि मुलांना जेवण स्वयंपाक विपाक कसा बनवणार घरचे तुम्हीच सांगा. फक्त त्यांनी काम झाल्यानंतर येतात. भिंत इथं बांधा म्हणलं तर पैसे कोण देणार, काय देणार, इथले स्थानिक जे निवडून आलेले लोक आहेत असं बोलतात. मग आम्ही त्यांना काय सांगा सांगा, वर्गणी काढून आम्हीच द्यायचं त्यांना. घेतलेला टॅक्स यांनी कुठं घालतात मग आता त्यांनी त्यांच्या खिशात घालतेत का काय करतात ते आम्ही सामान्य जनता तर विचारू शकत नाही त्यांना. अशा वेळेला फक्त आम्हाला तुमचा सपोर्ट मिळतोय. तुम्ही कंटिन्युअसली जर त्यांच्या पाठपुरावा केला तर इथलं काय तर योग्य होईल बघा. पुढच्या वेळेस आता एक माणूस गेलाय त्या गणेश नगर मधून वाहून, पुढच्या वेळेस इथले वीस पंचवीस लोक जातील बघा शंभर टक्के. का तर तुम्ही फक्त माणूस मेल्यानंतर येता, माणूस जिवंत असताना येत नाही बघा कोण सुद्धा. माणूस मराची वाट बघत असेल तर आम्ही आज घर सोडणार नाही, सगळे घरात थांबणार आहे आम्ही.
किती वर्षाची समस्या आहे ही पाठीमागच्या?
अहो आता हे प्रत्येक दोन तीन वर्षाला पाणी येते बघा ते प्रत्येक. आता लेटेस्ट बघा तुम्ही, एक महिन्यात तीन वेळा का चार वेळा पाणी आलेलं आहे. आता ही चौथ्या वेळेला जेव्हा पाणी आलंय ना, आता हे पाणी नरड्याच्या वर चाललंय. मग आता त्यांनी जसं त्यांची इच्छा आहे ना, स्थानिक लोक त्या प्रशासन किंवा त्यांचे लागेबंदी असलेले जे निवडून आलेले लोक असतील त्यांना वाटतं की मेल्यानंतरच निधी मिळणार आहे. आम्ही मरतो, घ्या निधी, मग कवा काम करतो करा तुम्ही. हा बघा तुम्ही चार जेसीबी येऊन उभारतात, काम होत नाही, काय होत नाही.
आज आजपर्यंत ज्या टायमाला पहिल्यांदा पाऊस येऊन गेला त्या टायमाला तुम्हाला पुराची परिस्थिती कळायला कळायला असेल. त्या टायमाला जर तुम्ही नाल्याचा उपाययोजना केला असता, मातीचा जर मुरुम लावला असता तर आज इथं आमच्या इथे येणारं पाणी आलं नसतं. मान्य सगळीकडे पाऊस आहे, पण जिथे रुपयातला पाऊस पूर येणार तिथं अडाण्यातला पन्नास टक्के तरी फरक पडला असता. आम्ही बोलायला गेलं तर म्हणतात की ते माती जरी टाकली तर नाल्यात होऊन जाणार आहे. भिंत बांधून द्या म्हणलं तर म्हणतात की आता नाही, आम्ही पुढच्या वर्षी बांधू. पण तुम्ही करणार कधी? लोक होऊन गेल्यावर करणार का? का लोक तुम्ही मराठी वाट बघायला?
तर या होत्या लोकांच्या भावना आणि आपण बघू शकता या ठिकाणी नागरिक जमलेले आहेत. आपण या ठिकाणी काही लोकांच्या प्रतिक्रिया घेत असताना या ठिकाणी लाईट देखील डांबावरची गेलेली आहे. लोकांच्या घरामध्ये अंधार आहे आणि अशीच रात्र या ठिकाणी काढण्याचा निर्धार या ठिकाणी यांनी व्यक्त केलेला आहे.
तुम्ही थोडं कॅमेरा पाण्याकडे फिरवा की सर.
आणि
जवळपास तीन चार वर्षाखाली एकदा नाला सफाई स्वच्छ झालता. मोठ्या पोकल्यांनी नाला साफ केला होता. वीस कमीत कमी वीस ते पंचवीस फूट नाला स्वच्छ झाला होता खोलपर्यंत. आता जर तुम्ही नाल्याचं पाणी जर कमी झाल्यावर स्वतः बघा की पाच ते दहा फूटच राहिलाय. त्याच्यामुळे पाणी वरून सगळीकडे पसरत आहे. खोलीने का, का पाणी पुढे सरकत नाहीये, कामच केलेलं नाहीये.
कामच केलं नाही.
तर या होता लोकांच्या भावना. आणि आजूबाजूच्या घरामध्ये या ठिकाणी लहान बालकं आहेत, वृद्ध आहेत, सगळ्यांनाच महिला पुरुष असतील सगळ्यांनाच या समस्येचा सामना करावा लागत आहे. सगळ्यांच्या मनामध्ये भीती आहे की आजची रात्र कसं निघणार, उद्याचा दिवस कसा उघडणार, कारण या ठिकाणी अंधार आहे, घरांमध्ये लाईट नाही आणि या ठिकाणी पाण्यातनं जे साप असतील, इचुकाटा असेल असे या गोष्टीचा देखील त्यांना मोठा त्रास होऊ शकतो. त्यामुळं या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी देखील यांच्याकडून होत आहे.